सर्वांना प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय आहे, बाई तुझा नवरा मेला आहे. आणि त्या बाईचा जर नवरा जिवंत असतोय आणि म्हणशीला पास्टर तुम्ही असं असं बोलायला आहे, बाई तुझा नवरा मेला आहे. तर आज जगामध्ये पुष्कळ खोटे शिक्षण निघलं आहे आणि त्या खोट्या शिक्षणापासून आपला बचाव व्हा व्हायला पाहिजे. आणि आम्हाला एक नऊ दहा मंडळाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवातून मी तुम्हाला सांगत आहे. आणि खरोखर बायबलमध्ये म्हटले पुष्कळ खोटे शिक्षक निघतील आणि ते निघणारच आहेत आणि अशानं देवाचं वचन पूर्ण होत आहे. तर आजचा विषय आहे बाई तुझा नवरा मेला आहे आणि आपण ह्याचा अभ्यास करूया. काही ठिकाणी असं शिक्षण देण्यात येते की बघा, आता मंडळी म्हटलं स्त्री असणार, पुरुष असणार आणि स्त्रिया पण वचन ऐकायला येणार आणि त्या वचनामध्ये वाढत गेल्यावर ज्यावेळी बाप्तिस्माचा विषय येतोय त्यावेळी काय होते, मग ती सिस्टर म्हणत्या पास्टर आम्हाला पण बाप्तिस्मा घ्यायचा आहे. मग काय काय होते, त्या मंडळीमध्ये जी तीन चार मुख्य पुरुष काय करत्यात, त्या बैला बरोबर त्या तिघांच्या चौघांच्या मध्ये बसवत्यात आणि काय शिकवत्यात, बाई आजपासून तुम्हाला तुमचा नवरा मेला आहे आणि आजपासून प्रभू येशू ख्रिस्त तुमचा नवरा आहे. मग आता तुम्हाला एक काम करायला पाहिजे की तुम्हाला नदीवर जायला पाहिजे, तुमच्या बांगड्या फोडला पाहिजेत, तुमचं जे कुंकू टिकली ते काढायला टाक काढून टाकायला पाहिजे, हातातल्या आणि गळ्यातलं जे मंगळसूत्र आहे ते पण तुम्ही नदीतून फेकून फेकून लावा. असले शिक्षण देतात, काय सांगायचं तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो त्याच्या ती वचनाचा रेफरन्स देतात. काय देतात तर मी ती वचनं काय वाचत नाही, तर ती घरी तुम्ही वाचा. पहिले तीमथ्य दुसरा अध्याय नववं वचन त्याचा रेफरन्स देतात, पहिले करिंथ तिसरा अध्याय बारा वचन त्याचा रेफरन्स देतात आणि निर्गमन तेहतीस सहा ह्याचं त्यांनी रेफरन्स देतात. आणि त्या बैल म्हणतात बाई इथनं पुढं तुम्ही टिकली लावायची नाही, बांगड्या घालायची नाही, बांगड्या फोडण्या लावा, मंगळसूत्र घालायचं नाही. आणि काय म्हणतात, हे ते दुसऱ्या धर्मात तसं असते, आपल्या धर्मात तसं नसते. आता धर्माचा काय विषय आला इथं, असली भयानक लोक आहेत. मग मला सांगा, उत्पत्ती चोवीस अध्याय बावीसा वचनाचं काय करायचं, गीतरत्न एक अकरा ह्या वचनाचं काय करायचं. खरोखर आज सैतान बायबल घेऊनच लोकांचा नाश करायला लागला आहे. आणि खरोखर असलं शिक्षण कोण दिस देत असतील तर त्यांच्यामधनं तुम्ही बाहेर पडा. अहो काय सांगतो, भयानक शिक अहो काल मी आमच्या गावामध्ये सुवार्ता करतो आणि आमच्या चुलतीनं मला हाक मारल्याने मला बोलवली आणि मला म्हटली, अन्या इकडे म्हटली. मी म्हटलं काकू बोला की, म्हटलं काय झालं? अरे तू पण ती येशू ख्रिस्ताचं करतोस ना. होय म्हटलं, येशू ख्रिस्ताचं मी करते म्हटलं, सांगाय की म्हटलं काय झालं? अरे ती बाई अशी काय वागते म्हटली, नवरा मेल्यागत. एका सिस्टरचं नाव घेतली आणि तिचा नवरा तर जिवंत आहे आणि ती बाई बघ कसं उड्या मारताना फिरत्या. अरे काय सांगायचं तुम्हाला, मला तिथं बोलायचं अवघड झालं. म्हटलं काकू म्हटलं मी जरा कामात आहे म्हटलं, परत तो आज तुम्हाला सांगतो, भयानक शिक्षण देतात. काय शिक्षण देतात ते, नदीतून बांगड्या फोडा जावा, ते तुमचं गळ्यातलं मंगळसूत्र नदीतून फेका जावा आणि तिथली कुंकू काय लावू नका, ते दुसऱ्या धर्मातला आहे, आपल्या धर्मात असं काय नसतंय. आता ह्या धर्माचा काय विषय आहे का यात? तर खरोखर असल्या चुकीच्या लोकांच्या प्रश्न तुम्ही बाहेर पडा. आणि खरोखर असलं शिक्षण कोण देतंय, सो व्हिडिओ सगळ्यांच्यामध्ये शेअर करा, जेणेकरून अनेक लोकांचा जीव वाचेल. बायबलमध्ये म्हटले ते स्वतः आत गेले नाहीत आणि जे जाणारे होते त्यांना ते अडचण झाले. ही खरोखर ही अनेक लोकांना अडचण होत झाल्यात. आज सोनं घालणे, बांगड्या न घालणे, टिकणी लावणे हे वैयक्तिक त्या स्त्रीचा प्रश्न आहे. तिनं देवाला कसं समर्पण करायचं हे तिच्या वैयक्तिक जीवनाचा प्रश्न आहे. आम्ही कुणाला जबरदस्ती करू शकत नाही. आणि मुळात म्हणजे बायबलमध्ये असं का नाही, आज देवानं आज्ञा देताना दहा आज्ञा पडल्यात, खोटं बोलू नकोस का असं म्हटलंय, जपून खोटं बोलत जा, चोरी करू नकोस असं डायरेक्ट बोलले. असं म्हटलं काय, जपून चोरी करत जा, असं काय देवानं ज्या आज्ञा दिल्या ते डायरेक्ट दिल्यात, असं फिरवून काय सांगितलं नाही. आणि आज आम्हाला वचनाचा यथार्थ अर्थ काढला पाहिजे तर ते आमच्यासाठी चांगलं आहे. आम्हाला स्वतःला वचनाचा अर्थ काढायला येणं झालंय आणि आम्ही लोकांचे स्त्रियांचे नवरे जिवंतपणे मारायला लागलोय. काय रे बाबा, असली लोक आहे ती. आणि खरोखर आम्ही तसल्या शिक्षणामधनं बाहेर पडलो आणि आम्हाला चांगल्या चांगल्या लोकांचं मार्गदर्शन झालंय. आज ती लोक मिरजेमध्ये आहेत, ती लोक इचलकरंजीमध्ये आहेत आणि ह्या लोकांच्या विचारानं आज आम्ही पुढे जात आहे. खरोखर देवाला धन्यवाद देतो की आम्ही चुकीच्या शिक्षणामधनं, बाद संगतीमधनं, सैतानाच्या संगतीमधनं आम्ही बाहेर पडलो. खरोखर हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून अनेक लोकांना सत्य समजेल आणि आमचं वागणं असं पाहिजे की जेणेकरून आम्ही कोणाला अडचण झालं नसलं पाहिजे. खरोखर हा व्हिडिओ हा उद्देश आहे आणि वचन समजून घ्या. आज लोकांनी आम्ही नियम अटी काय घालत नाही, मनुष्याचा नियम काही शिकवायचं नाही, प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे हे शिकवायचं आहे आणि ते बरोबर वचनातनं शिकवायचं आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की देव मला फेसबुकद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे, इंस्टाग्रामद्वारे त्याच्या वचनाची सेवा करण्याची संधी देत आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव प्रभू येशू ख्रिस्त. आणि ह्या चॅनल कोण नवीन असेल त्यांना मी विनंती करतो की आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही अनेक नवीन व्हिडिओ टाकलो तर त्याचा ते व्हिडिओ तुम्हाला पोचेल आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. प्रे लॉर्ड, देवाची स्तुती असो.